हाय गाईज, हॅलो गाईज, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात का? तर नमस्कार सगळ्यांना एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा आता सध्या तर त्या साडीचा लय ट्रेंडिंग आहे, लय ट्रेंडिंग आहे, कलर बी ट्रेंडिंग आहे आणि साडी बी लय ट्रेंडिंग चालली. म्हणलं घ्यावं आपण पण एक, मला घ्यायचीच होती बरं का. मी पहिल्या वेळेस बघितली तेव्हाच मला आवडली होती, म्हणलं घेता येईल. पण काय झालं ना, त्याचा परत परत लईच ट्रेंडिंगला आली ती. एक दोन दीड महिने झालं सध्या तर लईच ट्रेंडिंग चाललं आहे त्या साडीचा. तर मग आम्ही काल म्हणजे इथं एक दुकान आहे तिथं, म्हणजे काय झालं तिथं मला म्हणजे मिळालीच नाही, संपल्या होत्या. आणि मग परत मी जिथं नेहमी साड्या घेते तिथं पण गेले तर त्यांनी ते मालच भरला नव्हता. अशा बऱ्याच दुकानं मी बघितली बरं का, तर कुणाच्या संपलेला टॉक होता, कुणी आणलाच नव्हता अजून, काय बरंच असं काय काय. मग एक दुसरं एक दुकान बघितलं मी, तिथं होत्या. म्हणलं ठीक आहे, मग तिथं गेले मी साडी घ्यायला. ती तुम्हाला दाखवते मी कशी साडी घेतली ती. तर बघा ही आहे ट्रेंडिंग साडी आणि कलर लाईट कलर, पिवळा लाईट कलर मिक्स असा, म्हणजे नाही का काय म्हणतात त्याला, गोल्डन कलर मिक्स, हे गोल्डन आणि शेवाळी कलर मिक्स असा ट्रेंडिंगला आहे. पण मी काय झालं, मी तशीच घेतली होती सेम, आता जो कलर आहे का ट्रेंडिंगला तशाच कलरची घेतली होती. पण ते काय झालं, थोडा पदराला त्याचा असं म्हणजे दोऱ्याचं काहीतरी फॉल्ट निघाला, म्हणून मी परत चेंज केली आणि ही अशी साडी मी परत घेऊन आले. ती साडी दिली आणि ही साडी आणली. मग म्हणलं जाऊ द्या बरं द्या, कलर तर कलर चेंज. आणि मला कशी वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. लय जड जड होती बरं का. हे बघा अशी कपाटात दाखवू का बॅक कॅमेऱ्याने, तर हे बघा अशी ही दिसते साडी, छान दिसते का कमेंट करून नक्की सांगा. कलर आवडला मला, कलर हाच आवडला होता बरं का. आपण म्हणलं ट्रेंडिंगला हाय वाटतं ती, म्हणून मग म्हणलं घ्यावा, ट्रेंडिंग चाललाय तर. कशी वाटते सांगा मला कमेंट करून. आता ह्याचा ब्लाऊज फुग्यांचा शिवणार आहे, पार्टीवेअरसारखी आपली. मला पार्टीवेअर एक पण साडी नव्हती आणि मला आवडत पण नाही तसल्या पार्टीवेअर साड्या, जाळीच्या आणि चमकीच्या लेस भरलेल्या. तर अशा साड्या माझ्याकडे एक पण नव्हती पार्टीवेअर, बड्डेला ह्याला असं संध्याकाळचं बड्डे ही असलं ना पोरांचा मग घालायला. तर आता शंभूच्या बड्डेला हीच घालायची. तर कलर मला कसा वाटतंय सांगा, छान वाटतोय का? असा कलर माझ्याकडे एकही नव्हता, एकही. आकाशी कलर आहे ह्याचा.
छान वाटतंय कलर, नाही एवढा टाका. म्हणलं जाऊ दे, वेगळं काहीतरी, सगळ्यांपेक्षा वेगळं. तर कशी वाटते मला सांगा एकदा. मस्त अशी छान वाटते का? आणि मला तर आवडली, खूप छान साडी. जर कोणी नसेल घेतली तर तुम्ही पण घ्या, लय महाग नाही, स्वस्तमधले पण आहेत आणि महागमधले पण, म्हणजे महागातले पण आहेत आणि स्वस्तातले पण आहेत. 700-800तले पण आहेत, 1100 1200तले पण आहेत. तर ही मी 1200तली घेतलेली, कारण ह्या क्वालिटीत फरक राहतो ना. आतमध्ये सूत वेगळं येतं. जी 700-800ला जी भेटते का त्याचं आतलं सूत जे आहे का जे एकदम साधं राहतं, त्याच्या शाईन नाही राहत, चमक नसती. आणि ह्याला जे आहे का शाईन राहते, चमक राहते. मी हा पदर आता उलटा धरला आहे, हे आतून आहे त्याच्यामुळे काय हे बघा अशी ह्याला चमक असते चांगली, आणि ती कशी म्हणजे साधी असते. तर कशी वाटते मला सांगा एकदा कमेंट करून, छान वाटते का साडी? मला लई म्हणजे हवस म्हणा तसे नाही, मी साड्या भरपूर घेतलेल्या आहेत, पण मला ह्या ट्रेंडिंग साडीची हवस होती. आणि म्हणलं चाललं आहे ट्रेंडिंगमध्ये, आणि आपला यूट्यूबला चॅनल आहे, म्हणलं चाललं आहे जे ट्रेंडिंग चाललं आहे तेच जर आपण काढला व्हिडिओ तर आपला पण व्हिडिओ पुढं जातो किंवा लोकांना आवडतं, किंवा लोक जे चाललं आहे तेच लोकांना काय पाहिजे, जे जगात चाललं आहे, जे सध्या चाललं आहे तेच लाईव्हच लागतं, तेच बघतात. ते निघून गेल्याच्यानंतर त्याच्यावर त्या विषयावर बोलणं ही पब्लिकला पण नाही आवडत. म्हणतात झालं त्याचा लय गोंधळ झाले, त्याच्यामुळे आता ते मागचं मागचं बघायला नसतं आवडत, न्यू ट्रेंडिंग बघायला आवडतो. त्याच्यामुळे मग घेतली मी पण. आणि आता बघा चला, ब्लाऊज लवकरच शिवणार आहे आणि तुम्हाला घालून पण दाखवणार आहे, छान छान रील्स पण बनवणार आहे. आपलं कपाट आहे की आता रील्स बी बनवून दाखवणार आहे कपाटात आपला आरशात ह्याच्यात छानमध्ये. तर चला बाय. सांगा साडी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा, आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा छान छान. चला बाय. आणि मेन म्हणजे पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही छान सपोर्ट करताय नवीन चॅनलला पण, छान पूर्ण व्हिडिओ बघताय, कमेंट करताय, खूप छान वाटतंय. जरी कमेंट जरी नाही आल्या का एखाद्या व्हिडिओला जरी केली का किंवा हाय म्हणून केलं तरी पण छान वाटते. आणि व्हिडिओ बघताय ह्याच्याबद्दल मला म्हणजे वॉच टाईमला चांगला भरपूर सपोर्ट होते, त्याच्यामुळे मला कळतं की बरेच लोक माझा व्हिडिओ बघतात आणि मला छान सपोर्ट करतात. तर चला खूप खूप व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप तुमचं मनापासून धन्यवाद. तर बाय.